नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे माझ्या लेकीचा वाढदिवस. तर वाढदिवसासाठी तिचं औक्षण करण्यासाठी इकडे मी थाळी सजवलेली आहे, आरतीचं ताट आणि इकडे केकसुद्धा ठेवलेला आहे. थोडे बलून वगैरे टाकून थोडंसं नॉर्मल असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने इकडे डेकोरेशन केलेलं आहे. पृथ्वीने डेकोरेशन केलेलं आहे. बलून वगैरे आहेत ते सुद्धा पृथ्वीनेच फुगवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने थोडंसं फुलं वगैरे टाकून आम्ही तिथे केक ठेवलेलं आहे. आणि उत्कर्षाला आता औक्षण करत आहोत. उत्कर्षाला तिच्या मम्माकडून वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तिला उदंड आयुष्य लाभू दे, तिच्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत, तिला निरोगी आयुष्य देऊ देत. अशा पद्धतीने तिला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि उत्कर्षाने सुद्धा मला नमस्कार केलेला आहे. तर अशा पद्धतीने मायलेकींचं जे प्रेम आहे ते झालेलं आहे. आणि आता आपल्याला केक कापायचं आहे. तर कृष्णल, शिवांश हे दोघंजण वाट बघतायत की मम्माचा केक कधी कापणार आहे. कारण मुलांना केक म्हटलं ना की काही विचारायला नको, खूप त्यांना असं खायचं असतं. आणि आता इकडे केक कापायचं चालू आहे. शिवांश आणि सतीश हे दोघे थांबलेले आहेत. उत्कर्षा केक कापत आहे. तर अशा पद्धतीने उत्कर्षाने हा केक कापलेला आहे. तर हा केक जो आहे तो सुद्धा खूप मस्त आहे, छान आहे. उत्कर्षाच्या धीराने तो केक पाठवलेला होता आणि खरंच तो केकची टेस्टसुद्धा खूप मस्त होती. शिवांशने, सतीशने उत्कर्षाला केक भरवलेला आहे आणि उत्कर्षाने सुद्धा सतीशला, कृष्णला, शिवांशला केक भरवलेला आहे. अशा पद्धतीने घरचं जे सेलिब्रेशन आहे ते झालेलं आहे. मोरे साहेब ऑफिसला गेलेले आहेत, पृथ्वीसुद्धा ऑफिसला गेलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही तिघं चौघंजणच होतो घरी. तर केक कापून औक्षण करून वगैरे घेतलेलं आहे. कारण पृथ्वीचं काही प्लॅनिंग होतं दीदीच्या वाढदिवसाबद्दल, तर त्याला ते वाटलं घरी मम्मी मग आम्ही नाही करायचं, पण औक्षण तर झालं पाहिजे ना, म्हणून मग आम्ही छोटंसं असा कार्यक्रम हा घरी केलेला आहे. आणि बघू आता पृथ्वी आल्यानंतर काय करतोय. तर पृथ्वी आल्यानंतर पृथ्वीने आम्हाला सगळ्यांना, तो आम्हाला बाहेर घेऊन गेला. दीदीच्या वाढदिवसानिमित्त तो आम्हाला सगळ्यांना बाहेर घेऊन गेला. आणि हा जो ड्रेस घातलेला आहे उत्कर्षाने, तिला मी आणि उत्कर्षाच्या पप्पाने आम्ही दोघांनी मिळून तिला गिफ्ट केलेला आहे तो. आणि इकडे मस्त असे फोटोशूट वगैरे करत आहोत. आणि फोटोशूट करून मग पृथ्वीने आम्हाला सगळ्यांना टेबल बुक केला होता हॉटेलमध्ये. तर आम्ही सगळेजण तिकडे हॉटेलमध्ये आता जात आहोत जेवणासाठी.
छान वाटलं सगळ्यांना एकत्र फॅमिली डिनर. खूप दिवसांनी आम्ही असं एकत्र गेलेलो आहोत जेवायला आणि फॅमिली बरोबर असेल तर खूप मजा येते, खूप छान वाटतं. तर हे ठाण्याचा मॉल आहे, बार्बेक्यू आहे ठाण्याचं आणि तिथे आम्ही सगळेजण गेलेलो आहोत. कोरम मॉल आहे हा ठाण्याचा आणि तिकडे आम्ही सगळेजण गेलेलो आहोत जेवायला. आणि आता हॉटेलमध्ये आम्ही सगळेजण एंट्री करत आहोत. आणि पृथ्वीने ऑलरेडी टेबल बुक केला होता आणि पृथ्वीने पण सुट्टी घेतली होती, पृथ्वीच्या पप्पांनी पण सुट्टी घेतली होती आणि सगळेजण मिळून आम्ही असं गेलेलो आहोत जेवायला. आणि उत्कर्षाचा वाढदिवससुद्धा तिथे एक केक घेऊन तिथेसुद्धा सेलिब्रेट आम्ही करणार आहोत. तर अशा पद्धतीने आमचं सगळ्यांचं जेवण इकडे होत आहे. आणि जेवण झाल्यानंतर मग इकडे केकसुद्धा आणलेला आहे आणि आता उत्कर्षा केक कापेल. मस्त असा केक दिलेला आहे आणि आता केक कटिंग करायचं आहे. तर उत्कर्षाने मस्त असं केक कटिंग झालेलं आहे. तिकडे म्युझिक वगैरे लावलेलं आहे. तर हॉटेलचा जो स्टाफ आहे तो सुद्धा तिकडे आलेला आहे वाढदिवसानिमित्त आणि सगळ्यांनी मिळून असा मस्त आम्ही असा वाढदिवस सेलिब्रेट केलेला आहे. आणि उत्कर्षाने क्रिस्टलला केक भरवला, सगळ्यांनी मिळून मस्त असा केकसुद्धा खाल्लेला आहे. छान सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आणि इकडचं जे फूड आहे तर ते सुद्धा खूप अगदी चमचमीत मस्त असं होतं. आणि जेवण झाल्यानंतर मग केक कटिंग केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने उत्कर्षाचं सेलिब्रेशन जे आहे ते घरीसुद्धा सेलिब्रेशन केलेलं आहे आणि हॉटेलमध्ये सुद्धा सेलिब्रेशन केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्या लेकीला भरभरून तुमचे आशीर्वाद द्या. आणि शिवांशने केक भरवला, मोरेसाहेबांनी केक भरवला, पृथ्वीने केक भरवला, शिवांशने केक भरवला, सगळ्यांनी आम्ही असा केक भरवलेला आहे. आणि मुलांचा दंगामस्तीसुद्धा खूप चालू होतो.
तर इकडे आमच्या जावई बापूंनी केक आणलेला आहे आणि गुलाबजामुनसुद्धा आणलेले आहेत. ते सगळे आम्ही खाल्ले आणि आता आमची जायची तयारी चालू आहे. मुलांनी पण थोडं इथे गेम वगैरे जे आहे त्या गेमवरती मुलंसुद्धा बसलेले आहेत. मोरेसाहेब त्यांच्याबरोबर मुलांच्याबरोबर मुलंच झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने आता आम्ही घरी जात आहोत. तर तुम्हाला वाढदिवस, छोटासा वाढदिवस जो आहे तो कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रोजच्या रेसिपी आणि ब्लॉगिंगचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि माझ्या लेकीला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा द्या. श्री स्वामी समर्थ.